नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीकडून निषेध व्यक्त. आमदार नीलम गोऱ्हे यांनी मातोश्रीबद्दल अपशब्द वापरल्याने मिरजेत पडसाद उमटले असून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी यांच्या वतीने मिरजेत नीलम गोऱ्हे यांचे पोस्टर फाडत निषेध व्यक्त करण्यात आला. ज्या नीलम गोऱ्हे यांना मातोश्रीने एवढं भरभरून दिलं त्यांनी मातोश्रीबद्दल असे अपशब्द वापरणे चुकीचे आहे, पण हे अपशब्द बोलल्याने महिला आघाडी आक्रमक झाली असून यावेळी त्यांचा निषेध व्यक्त केला गेला. यावेळी जिल्हाप्रमुख मनीषा पाटील, उपजिल्हाप्रमुख स्नेहल माळी, सुगंधा दाईमाने, शकीरा भाभी जमादार, समीना हवलदार, ज्योती केंगार, शबाना सय्यद, इकरा निशाणदार, परवीन पठाण उपस्थित होत्या.
होय, मध्ये यायला लागले की आता माझ्या माझ्या
शिवसेनेच्या उपनेत्या, महाराष्ट्राच्या उपसभापती, विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल चुकीचं वर्तन करणारे संजय राऊत यांच्या या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात, त्यांना वाईट शब्दात वर्णन करतात. या संजय राऊतांमुळे या शिवसेना पक्षाचं, उद्धव ठाकरे गटाचं पूर्णपणे संपलेलं आहे. संजय राऊत सारखी माणसं या प्रत्येक पक्षात असली तर महिलांचा हा अवमान करणारच. नीलमताई या अत्यंत हुशार आणि अत्यंत महिलांसाठी काम करणाऱ्या नेत्या आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक पीडित महिलांच्यावर नीलमताईंनी त्यांची त्यांच्या बाजूने उभा राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नीलमताई आदरणीय नीलमताई करतात. पण संजय राऊतांना महिलांच्यावर काम करणाऱ्या नेत्यांचा त्यांना त्रास होतोय, त्यांना लाडक्या बहिणींचा सुद्धा त्रास होतोय, म्हणून संजय राऊत अर्वाच्य भाषा महिलांसाठी वापरतात. एकट्या नीलमताईचाच हा अपमान नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा हा अपमान आहे. अशा संजय राऊताचं या ठिकाणी जोडे मारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. नीलमताई या अत्यंत हुशार आणि कर्तबगार व्यक्ती आहे. त्यांनी उगाचच त्यांना आमदारकी दिलेली नाही, तर प्रत्येक वेळेला ज्या महाराष्ट्रात जिथं जिथं अन्याय घडेल त्या ठिकाणी नीलमताई पोहोचतात आणि त्या महिलांना न्याय देतात. ह्या आमच्या आधारस्तंभ आहेत आणि अशा नीलमताईंच्यावर वक्तव्य करणाऱ्या संजय राऊतांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
खांद्यावरच हात ठेव.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रूप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो.
बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं काम सुद्धा या व्यक्तीकडून झालं होतं, परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेललं आणि हिंदुत्वासाठी प्रखरपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं. खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता, या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या नीलमताई गोरे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणारा या संजय राऊतचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. त्याच्या फोटोला चपलं मारलेली आहे आणि त्याला पायाखाली तुडवून जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अतितीव्र करून त्यांना जशास तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग पाडेल. छत्रपती शिवाजी.